मला तुमच्यामुळे लाडकी बहीण योजना मिळणार नाही.
का बर?
का बरं म्हणजे तुम्ही टॅक्स भरता, तुमच्याकडे गाडी आहे, बंगला आहे.
मग मी का करू?
मी का करू म्हणजे महिन्याला मला 1500 रुपये तुम्ही द्यायचे.
बरं आहे, सरकारचं वजा आमच्यावर.
तुला माहित आहे का, मी सायन्स मध्ये टॉपर होते.
मी मॅथ्स मध्ये टॉपर होती.
हा, मग तुला एक प्रश्न विचारू का?
कुठला पण विचार.
मला सांग, मी दुकानातनं 7 अंडी 49 रुपयाला घेऊन आले, तर त्यातलं एक अंड कसं पडलं?
एवढं सोपं माहित नाही वे तुला. तू पिशवीच फाटकी नेली असशील.
असं कसं पडल? हिने पिशवीच फाटकी नेली असेल. मी तर हुशारच आहे.
मला पैशांची काटकसर करणारा मुलगा आवडतो, मी त्यालाच हो म्हणेल.
मी एवढी बचत करतो ना, आजच माझ्या घरी बर्बनचा बिस्किट पुडा होता, त्यावरची मी साखर काढून चहा बनवला. परवा एसटीने जाणार होतो गावी, तर मी दीदीचा ड्रेस घालून गेलो. का तर हाफ तिकीट बचत. स्टेशन पासून घरला यायचं होतं मला. मी रिक्षावाल्यांना पत्ता दाखवला, त्यांना विचारलं किती रुपये होणार, तर ते बोलले 400 रुपये. आणि तिथं साईडलाच एक दवाखाना होता, मग तिथे गेलो, डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर घरला जायचे किती रुपये होणार, तर डॉक्टर म्हणले 150 रुपये. मग मला डॉक्टरांनी घरला नेऊन सोडला. मग मी डॉक्टरांना 150 रुपये दिले. डॉक्टर म्हणाले पेशंट कुठं आहे? मी म्हटलं अहो रिक्षावाला 400 रुपये म्हणत होता म्हणून मी तुम्हाला घेऊन आलो, तुम्ही मला 150 रुपयात सोडलं. बचत.
सुनबाई, चूक तुझीच आहे.
सासूबाई, तुम्हाला तर चूक कायम माझीच दिसत्या.
बघ बघ, तूच बघ आता.
अहो भाजी थोडी करपली होती.
गप बस तू, 100% चूक तुझीच असणार. जा तू मध्ये. आई तू निवांत आराम कर, तिला बघतोच मी आता.
अगं बाई, माझ्यामुळे ह्या दोघांमध्ये लय भांडण लागले नसतील काय? बघते जरा जाऊन आता.
अगं ते आईच्या पुढे उगोग रागावं लागतं ग, ते मनातून रागवत नसतो मी. शांत हो, तुला 2000ची साडी आणतो.
तुझी 2000 साडी खरेदी करून झाली असेल तर मला 5000 साडी पाहिजे.
तुझ्या पायात 7000चा चुना लागला का?
ऐक ना, तू स्वतःला कधीच कमी समजू नको. दुसऱ्यांपेक्षा तू कुठेतरी कमजोर आहेस, कमी आहेस असं कवाच मनात आणायचं नाही. तू दुसऱ्यांपेक्षा कवा बी 4-5 किलो जास्तच आहेस.
होय हो, जर मी आपल्या गॅलरीवरनं पडले तर मला लागल.
अगं ट्राय करून बघूया की चल.
तुम्हाला पण तेवढंच पाहिजे. चला की तुमच्यावर ट्राय करून बघूया.
ए बाई सोड.
चला की या.
नको.
का आता काय होते?
होय हो.
काय ग?
आपलं लग्न झालं तुम्हाला काय फील झालं?
मला असं फील झालं की मी पळत पळत गेलो आणि म्हशी समोर जाऊन उभा राहिलो.
आई, हिला नीट समजावून सांग बरा.
काय झालं?
काल 20,000 रुपयाची शॉपिंग केली आहे.
मग काय झालं? 20 नाही 40,000 शॉपिंग करायला पाहिजे होते.
अगं आई, तुझ्या सुनानं काय प्रताप केले विचार जरा.
आता काय केले?
पीठ कालवताना पिठात पाणी घालतेत, हिनं पाण्यात पीठ ओतून ठेवली आहे.
घाल दे की मग तुला काय करायचं?
अगं आई, तुझ्या सुनाला थोडं समजावून सांग की.
आणि काय झालं?
आता काय झालं म्हणजे, शेजारी सासू सुनाचं भांडण चाललंय, चांगलं वरतोंड करून बघत बसले.
सोनबाई, हे चुकीचं केलीस ना तू आता. एकटीच गेलीस, मला घेऊन गेली नाहीस. ये आता इकडं. काय भांडत होते का सासू ना?
राणी, तुझा नवरा आहे का ग? ते सिलेंडर आणले, थोडं बसवायचंय.
नाही, त्याने घरी नाही तर भाजी आणायला गेलेत, आल्यावर पाठवून देते.
मी भाजी घेऊन आलो.
आली की ग, पाठवून दे की जरा.
तुम्हाला जवळ वाटायला का? चला.
नवऱ्याला पण पंख असतात, पण ते बायको माहेरी गेल्यानंतरच फडफडतात.
लाज आहे का रे तुला काही? आज देतो उद्या देतो करू राहिला. हा, द्यायच्या टायमाला तर लय गोड गोड बोलत होता, आता द्यायच्या टायमाला तुला फाशी आली का?
कोणी?
अगं 2 महिने झाले 2000 रुपये घेतले याला.
2 महिने?
हा, माणूस कवरत दम मारेल.
2000?
2000 रुपये.
कोण आहे ते मला सांगा, मी त्याचं तंगडच तोडते आता.
तो भाऊ आहे, त्याला सांग पैसे द्यायला नाही तर तंगड तोडून टाक.
माझा भाऊ आहे का?
हा.
देईन ना मग.
कधी?
2 तर महिने झाले आणि 2000 रुपये फक्त देईन. तो का पळून चालला?